साठी प्रोटीन्सची गरज आहे आणि प्रोटीन हे अंड्यात तर सर्वात जास्त मिळतं म्हणून जगामध्ये जेवढे पहलवान आहेत व्यायाम करणारे आहेत जेवढे म्हणजे ते सगळी अंडी खातात का आपली परत सुदृढ झाली पाहिजे हा एकच विचार त्यामागे होता आणि म्हणून मी हे असं अंड जिल्हाधिकाऱ्यांना दिलं होतं की तुम्ही सरकारला सांगा ही अशी अंडी द्या द्यावीच लागतील तुम्ही लोक म्हणजे तुम्ही लाडक्या बहिणींना पैसे देताय ना मग त्या लाडक्या बहिणींचीच पोरं आहेत ना ही ते ते ती लहान पोरं लाडक्या बहिणींच्याच उदरातनं जन्माला आली आहेत तर ती पोरं मजबूत असली पाहिजेत त्याच्यासाठी अंड दिलं आणि मला आनंद आहे की सरकारला मान्य करावं लागलं आणि म्हणून विरोधी पक्ष गरजेचं असतं विरोधी पक्षाला का संपायचं नसतं तर विरोधी पक्ष ही चुकलेली गाडी लाईनीवर आणू शकतात त्यामुळे मला आनंद आहे की आज सरकारने सुरू केलं सर ज्या लाडक्या बहिणीचा उल्लेख आता त्यांनी झालेला आहे लाडक्या बहीण योजनेसंदर्भात ज्यांना लाभ मिळतोय आता एस टीमध्ये पन्नास टक्के कपात आहे मात्र आता परिवहन मंत्री म्हणतात की पन्नास टक्के देतोय त्यामुळे एस टी तोट्यात चाललेली आहे ते बंद करावं नाही आता ते त्यांचे त्यांचे निर्णय जे त्यांनी राजकीय फायद्यासाठी आणि मतांसाठी घेतलेत त्याचं काय करायचं ते त्यांनी ठरवावं ना आपल्याला काय मतांसाठी त्यांनी हे सगळी गणितं जुळवली होती आता मतं मिळाल्यानंतर सगळ्या जरी योजना बंद केल्या तरी काय फरक पडतो कारण का आता दोनशे चाळीस आमदार निवडून आलेले आहेत दोनशे चाळीसची ताकद असल्यामुळे आता ते काही करू शकतात दिवसांपासून संजय राऊत यांनी शरद पवारांबद्दल वक्तव्य केलं होतं मात्र आता शरद पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे की एखाद्यानं मत मांडलं म्हणून विसंवाद होण्याचा प्रश्न नाहीये संजय राऊत संकुचित विचार करणार नाही असं पवार मला कौतुक पवार साहेबांचं ह्याच्यासाठीच आहे की ते कधीच विसंवाद होऊ शकत देत नाहीत मी जे नेहमी सांगतो ना की शरद पवारांचा आदर्श ठेवा राजकारण्यांनी ठीक आहे ना बोलले शरद संजय राऊत बोलले स्वातंत्र्य होतं त्यांना बोलण्याचं पण शरद पवार हे इतक्या मोठ्या मनाचे आहेत की त्यांनी हा विचारच केला नाही की ते काय बोलले ठीक आहे दॅट इज शरद पवार आणि महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात आदर्श जर कोण देत असेल राजकारणामध्ये असं वागा तर ते शरद पवार देतात मी तेव्हाच बोललो होतो की शरद पवार एकनाथ शिंदेच्या सत्काराला गेले म्हणजे इतना छंदेंच्या राजकारणाला ते समर्थन करतील अशातला काही भाग नाही पण उगाच आपण सुद्धा कधी कधी दोन शब्द आपल्याकडनं पण जास्त जातात आपली एवढी उंची नाही शरद पवार पार, पार माउंट एव्हरेस्टच्या वरती आहेत राजकीय उंचीमध्ये आपण कुठे सह्याद्रीच्या कड्यावर पण नाहीये आता शरद पवार आणि ठीक आहे दोघांचे संबंध आहेत चांगले आपण कशाला बोलावं त्यांच्यामध्ये जाऊन ठीक आहे ते बोलले हे बोलले ते बोलले ते बोलले ठीक आहे घेतली त्यांनी सांगाव आम्हाला काय माहिती तुमची खुर्ची कोणी घेतली आम्ही थोडी आत्मज्ञानी आहोत महाराष्ट्राला सांगा की कोणी तुम्ही खुर्ची घेतली खिचली महाराष्ट्राऊद अंडरवर्ल्ड आणि राजकीय नेत्याच्या कनिषेबाबत एक ओरा समिती नेमण्यात आली होती तुमच्या समितीचा अहवालच गायब झाल्याचं माहितीचं काय माहिती समोर मला माहित नाही ओरा समिती कधी नेमली होती काय नेमली होती कोणी नेमली होती तुम्ही फार इसवीस नव्वद मध्ये जाणार असाल तर एवढं ज्ञान इथे ठेवण्या का मी काय मोठा नाहीये मात्र त्या ठिकाणी शरद पवार सर्व नेते होते मात्र मोदींनी त्या ठिकाणी जाणं टाळलं विज्ञान भवनातून उद्घाटन केलेलं आहे ना मराठी माणसाचं साहित्य संमेलन होत मराठी माणसाने विचार करावा याचा त्यावेळेस पंडित नेहरू सभा मंडपात आले होते उद्घाटन करताना मात्र पंडित नेहरू पंडित नेहरू होते त्यांचा व्यासंग त्यांचे लिखाण त्यांनी लिहिलेली पुस्तक त्यांचं म्हणजे ते पंडित नेहरू आहे राजकारणातला एक अनमोल हिरा आहे त्यांची तुलनाच नाही होऊ शकत कोकणामध्ये आता विदर्भात शिवसेनाचं ऑपरेशन टायगर विदर्भात टायगर खूप आहेत ना ताडोबा पूर्ण टायगर निरलेला आहे टायगर हे काय पक्ष फोडायची घाणेरडी सवय लागली मला कळत नाही अजून किती तुमचा पक्ष मोठा करायचा फुगा होईल आणि फुटेल थाप बंद करा ना मिळाले ना दोनशे चाळीस आमदार राहत ना सत्तेत त्या सत्तेचा वापर करून आमदार पोडायचे कार्यकर्ते पोडायचे कार्यकर्त्यांना धमकायचं बंद कराय जनता आहे दोनशे चाळीस वर चोवीस वर आणून ठेवून देईल धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना तीनशे कोटी तक्रार करणार असल्याचं सुरेश माहित मला काही बोलायचं नाही फडणवीस न्याय देईल असं वाटत होत पण गुंडारा थांबले नाही मुंडेंना आरोपी करत नाही आहे अशी करत आहेत गुंडागिरी एकनाथ शिंदे धमकीचा फोन आला होता दोन आरोपींना देखील अटक करण्यात आलेल्या भाजप श्वेता महाले प्रकारची धमकी आलेल्या एवढं मोठं संख्येबळ असताना गृहमंत्री असताना देखील धमकी देणाऱ्यांची हिम्मत वाढली आहे बस तर माजी मंत्री अब्दुल सत्तार यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर न झालेला प्रस्ताव मंजूर असल्याचे भासून शासकीय अनुदान लाटले आहे कसं बघता धनंजय मुंडे असेल ही चोरी आहे ही म्हणजे कॅबिनेटची चिटिंग आहे महाराष्ट्राची चीटिंग आहे महाराष्ट्राचे पैसे है, आहेत ते त्यांच्या काय खानदानाचे पैसे आहेत की काय कुठे फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवले ते महाराष्ट्राच्या पैशाच्या बाबतीत अशी हेराफेरी करतात खोटी पत्र लिहितात खोटं दाखले देतात आणि पैसे घेतात कॅबिनेटमध्येच कसं ठेवतात हेच कळत नाही यार कॅबिनेटचं हे चुकीचा रेफरन्स देतात कॅबिनेट इज दे द मोस्ट इम्पॉर्टंट डिसाइडिंग बॉडी ऑफ द स्टेट राज्याचे सगळे महत्वाचे निर्णय कुठे होतात तर ते कॅबिनेटमध्ये होतात आणि कॅबिनेटमध्ये झालेल्या निर्णयाला कोर्टातही फार कमी वेळा आव्हान दिलं जातं आणि किंवा कोर्टही फार कमी वेळा दा, त्याच्यात दाख दखल करतं बरोबर आहे वकील मोरे म्हणजे एवढ्या मोठ्या बॉडी मध्ये खोटी पत्र आणि खोट दाखल पाचशे कोटी आणि काय कोकाटे असतील अजून देखील कोकाटेंना आता दोन वर्ष सजा झाली त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे खोट्या सह्या केल्याचं कोर्ट म्हणत आहे म्हणजे तुमच्या कॅबिनेटमध्ये तुम्ही ज्याच्या बाजूला बसणार आहात ते मंत्री मोदय हे खोटे सह्या केलेले आहेत त्यांनी खोटी कागदपत्र तयार केली आहेत त्यांनी सर अभिजित पवार हे परत तुमच्याकडे आले त्याच्यानंतर कुठेतरी अभिजित पवारांनी केलेले आरोप त्यानंतर आता ते आरोप खोटे असं नजीब मुला म्हणत असतील नजीब पत्रकार घेतली आणि आता कुठेतरी आवडांच्या सर्व गोष्टी चौकशी माझ्या विरुद्ध काय काढायचंय काढू द्या जे काय करायचं ते करू द्या मी कवडीचीही किंमत देत नाही कवडीचीही थोटपणाने राजकारण करतो आणि करत आलो आहे त्याला काय करायचंय करू द्या वेळेस कशाला उद्या वेळेस कशाला उद्या मानहानीचा दावा करा ना करणार टीका तर करणार माझा अधिकार आहे जा कुठल्या कोर्टात जायचं चौकशी एसआयटी लावा सीआयडी लावा एफ एफबीआय लावा रॉ लावा ए लावा कुठली चौकशी लावायची ती लावा मला त्याच्यावरती बोलायचंच नाही त्यांची खानदान बोलेल ना मी कशाला बोलू त्यांचं खानदान बोलेल त्याच्यावरती मी त्या प्रकरणात कधीही बोललो नव्हतो तुम्ही अति केला म्हणून मी बोललो तुम्ही पार मला दररोज चिमटे काढाल तर मी शांत प्रश्नातला माणूस नाही झालं काल मला जेवढं बोलायचं होतं तेवढं मी बोललो याच्यावरती तुम्हाला जे काय करायचं करायचं माहितीला <t> माहिती <heaven entender>